तर मित्रांनो, हा बघू शकता आपल्यापाशी हा एक 2 फेज 3 फेजला चालण्यासाठी आपल्यापाशी हा एक नवीन स्टार्टर आलेला आहे. तर ह्याची तुम्हाला थोडीशी माहिती देतोय. तर ह्या स्टार्टरमध्ये ह्या ठिकाणी एक नट आहे, तो नट खोलायचा आहे आपल्याला. तर बघू शकता ह्या ठिकाणी ह्या स्टार्टरमध्ये एक ॲटो आहे, तो डिजिटल आहे. आणि ह्या ठिकाणी बघू शकता ह्या ॲटोला दोन बटणं आहेत, एक 2 फेजसाठी आणि एक 3 फेजसाठी. तर जर आपल्याला फक्त 2 फेजसाठी जर मोटर चालू करायची असेल तर आपण हे 2 फेजचं बटन टाकल्यानंतर हे फक्त 2 फेजसाठी मोटर चालू होणार. आणि जर आपल्याला 2 फेजची गरज नसली, फक्त 3 फेजला चालवायची असेल तर ह्या ठिकाणी हे 3 फेजचं बटन टाकले की 3 फेजला मोटर चालू होते. तर ह्या ठिकाणी बघू शकता ह्याच्यामध्ये ह्या ॲटोमध्ये पूर्ण सिस्टीम आहेत. या ठिकाणी मोटर जर समजा आपली मोटर जर एक 15 एम्पेअर घेत असेल, ती जर मोटर 20, 21, 22 एम्पेअर जर घ्यायला लागले तर ह्याच्यामध्ये ती सेटिंग करता येते. जर असा ओव्हरलोडनं जर मोटर एम्पेअर जादा घ्यायला लागले तर हे ॲटो ॲटोमॅटिक ती मोटर बंद करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मोटर मोकळी फिरायला लागली तरीसुद्धा मोटर ॲटोमॅटिक बंद होणार. तर ह्या ॲटोमध्ये सर्व सिस्टम दिलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी बघू शकता ह्या पूर्ण पॅनलची एक खासियत आहे. तर हा स्टार्टर बघू शकता, हा लाल जो आहे तो स्टार्टर आहे. तर ह्या स्टार्टरची तुम्हाला दाखवतो, हे आम्ही नट दोन खोललेले. तर ह्या ठिकाणी बघू शकता, तर ह्या स्टार्टरची पट्टी एक पट्टी 60 एम्पेअरची पट्टी येते, जेणेकरून सहजासहजी ही पट्टी खराब होतच नाही. आम्ही भरपूर स्टार्टर जोडलेला आहे, एका पण स्टार्टरची पट्टी अजून खराब झालेली नाही. तर 60 एम्पेअरपर्यंत ह्या पट्टीला काहीसुद्धा होत नाही. आपली मोटर लय 10 HP जरी जोडली तरी साधारण एक 20 एम्पेअरच्या आसपास घेऊ शकते. म्हणजे ह्या पट्टीला 60 एम्पेअरपर्यंत पट्टीला काहीसुद्धा होत नाही. आणि तर ह्याच्यामध्ये अजून एक सिस्टम दिलेली आहे, तर कॅपॅसिटर जोडायचं. तर ह्या ठिकाणी खाली बघू शकता रनिंगचा आणि स्टार्टिंगचा असं दोन कॅपॅसिटर ह्या ठिकाणी जोडता येत आहे. आणि ह्या ठिकाणी RYB L1 L2 L3 म्हणजे ह्या मेन सप्लाय ह्या ठिकाणी जोडला जातोय. आणि ज्या मोटरचे जे 3 वायर असतात ह्या ठिकाणी बघू शकता P1, P2 आणि P3. या ठिकाणी मोटरचं पण चिन्ह दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण मोटरच्या वायरी जोडून मोटर चालवू शकता. आणि जर तुम्हाला हा स्टार्टर जर आमच्याकडून जर मागवायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर तुम्हाला आम्ही स्टार्टर हा डिलिव्हरी करू. या ठिकाणी स्टार्टरचं नट वगैरे बघा, एकही नट किंवा हे बेस वगैरे काही सुद्धा ह्याचं खराब होत नाही. आणि स्टार्टर एकदम सोप्या पद्धतीत जोडायला येतो. या ठिकाणी बघू शकता हे असे एक टोपण दिलेलं आहे. तर हा Kite Hatech या नावाने हा पॅनल येतोय. जर तुम्हाला मागवायचा असेल तर ह्या ठिकाणी माझा नंबर पण दिलेला आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. यासाठी लागणारे कॅपॅसिटर पण आमच्याकडे सर्व कॅपॅसिटर उपलब्ध आहेत. तर ह्या ठिकाणी बघू शकता टोटल कॅपॅसिटर ह्या ठिकाणी आमच्यापाशी उपलब्ध आहे. तर जर तुम्हाला आमचा हा पॅनल मागवायचा असेल तर आम्हाला तुम्ही व्हॉट्सॲप संपर्क करू शकता. धन्यवाद.